तर माझ्या ज्ञानोबारायांच्या जाण्यानं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम जगाचा चालक मालक असणारा पंढरीशी पांडुरंग परमात्मा त्यांना दुःख झालं. असं जीवन होतं माझ्या ज्ञानोबारायांचं. एक सुंदर असं प्रमाणे आ देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. एक हात माझ्या निवृत्तीनाथांनी धरलाय मायबाप आणि दुसरा हात कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम जगाचा मालक असणारा पंढरीशी पांडुरंग परमात्म्याने धरलाय. पूर्ण समाज रडतोय. माणसाने जीवन जगत असताना असं जीवन जगावं की आपण गेल्याच्या नंतर दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे. आणि आपल्याला जर वाटत असेल ना असं आपण मेल्यानंतरही जिवंत राहावं तर निश्चित दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख आणि दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानत चला. काय गोड वर्णन आले. ज्ञानोबारायांच्या जाण्यानं जगाचा मालक रडायला लागला. त्यावेळेस रुक्मिणी आईसाहेब प्रश्न विचारतायत, मालक या महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संत होऊन गेले, अनेक साधू संत आले, अनेक साधू संत निघून गेले, परंतु कोणाच्या जाण्यानं तुम्हाला दुःख झालं नाही आणि आज ज्ञानोबारायांच्या जाण्याने तुम्ही रडताय, तुम्हाला का वाईट वाटतंय? त्यावेळेस जगाचा मालक सांगतोय, रुक्मिणी अगं या महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संत आले ग, परंतु माझ्या ज्ञानोबारायांसारखा साधू परत जन्मालाच आला नाही. देव म्हणे रुक्मिणी हा एकची येऊन देखिला नाही. जातो ज्ञानेश्वरा बैसावया, जातो ज्ञानेश्वरा बैसावया, देव निरुक्ती धरिले दोन्ही कर, देव निरुक्ती धरिले दोन्ही कर.
देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. या जगानं माऊली ज्ञानोबारायांना कितीतरी त्रास दिला, त्यांना कितीतरी या जगापासून दुःख झाले, परंतु त्यांनी या जगाच्या कल्याणाचा विचार केला. कारण संत हे महात्मे जगाच्या कल्याणासाठीच येत असतात. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे, जगाच्या उपकारासाठीच त्यांचा जन्म झालेला असतो, एवढं लक्षात ठेवा महाराज. म्हणून साधू संतांनी या देहावरती अनेक उपकार केले, अनेक त्यांनी उपकार केले आणि साधू संतांचं जीवन हे भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये, नामचिंतनामध्ये नटलेलं होतं महाराज. कारण त्यांचं चित्त हे शुद्ध होतं, त्यांचं चित्त हे शुद्ध होतं. माझं माझं नेहमी सांगणं असतं की नेहमी साधू संतांची संगत करा, त्यांच्या दर्शनाचा मार्ग आपल्याला सापडेल. आणि अतिशय सुंदर असं साधू संतांचं जीवन आणि साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली भूमी, म्हणून अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, प्रयोजन आपल्या काळदाते परिवाराने केलेलं आहे. द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. तर थोडा सिस्टीमचा परी प्रॉब्लेम आहे, परंतु ते पण जरा सरकत चाललंय. अतिशय सुंदर असं निवेदन आहे. एवढे मोठे गायनाचार्य, मृदुंगाचार्य, कीर्तनकार एवढं बोलवणं सोपं नाही महाराज. त्यासाठी माणसानं जीवन देखील तसं जगलं पाहिजे, त्याशिवाय समाज हा मिळू शकत नाही एका जागावरती. मग हा सर्व अट्टहास कशासाठी आहे? तर अभंगाचा प्रथम चरण.
साठी केला होता हात, साठी केला होता हात. आता पावन विसावा, आता पावन विसावा.